नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण स्मोक देऊन एकदम सोप्या पद्धतीने वडे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज वडे बनवणार आहोत ते स्मोक देऊन एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, दोन वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, याच वाटीने मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर इथे मी एक चार चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन नाही टाकलं तरी चालणार आहे, पण टाकल्यानंतर थोडा क्रिस्प येतो, त्यासाठी आपण थोड्या याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपलं व्यवस्थित असं पीठ आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण उकळवणी घेणार आहोत. त्यासाठी हे बघा, टोपामध्ये इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळ सुद्धा आलेला आहे. इथे मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण तीन वाटी पीठ घेतलंय तर तीन वाटी पाणी घेतलंय. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर एक चमचा जिरेपूड. जिरेपूड घातल्याने ना या वड्यांना एक छान अशी टेस्ट येते, त्यासाठी ना जिरेपूड ही घालायची. आता हे बघा, पाणी छान उकळलेलं आहे आपलं. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना गॅस आपल्याला एकदम कमी करून घ्यायचा आहे, त्यानंतरच पीठ घालून घ्यायचं आहे. काही घाई करायची नाही. पीठ घातल्यानंतर आपल्याला सावकाश असं हे ढवळून घ्यायचं आहे. आता इथे मी कालथा घेतलाय. आता आपल्याला असं गोल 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 असं फिरवायचं आहे. मस्त होतात हे वडे, एकदम स्मूथ आणि थोडा क्रिस्प सुद्धा येतो, छान लागतात. तुम्ही हे वडे नक्की करून बघा. हे बघा, इथे आता व्यवस्थित असं आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि गॅस आपला एकदम स्लो आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिटं आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपली एक दोन मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता वाफ सुद्धा छान अशी आलेली आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत. तर इथे मी एक परात घेतले. आता सर्व पीठ आपल्याला या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला गरम गरमच मळून घ्यायचं आहे.
हे बघा, सर्व पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. ती वाटी आहे ना ती पाण्यामध्ये थोडी बुडवायची आणि असं पीठ मळून घ्यायचं. म्हणजे कसं आपल्या हाताला चटकेसुद्धा बसत नाही आणि गरम गरम पीठसुद्धा मळलं जातं. वाटीच्या ऐवजी तुम्ही एखादा ग्लास घेतला तरी चालणार आहे, पण आपल्याला हे पीठ गरमच मळायचं आहे, कारण की गरम गरम पीठ मळलं ना की पीठ कसं एकदम स्मूथ होतं. नाहीतर मग आपण जर थंड झाल्यानंतर कोणतंही पीठ जरी मळलं ना, म्हणजे भाकरीचं वगैरे, तरीसुद्धा ना त्याच्यामध्ये अशा गुठल्या वगैरे होतात. त्यासाठी असं गरम गरम पीठ आपल्याला असं छान असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं. हे बघा, इथं छान असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. थोडंसं स्मूथ करायचं आपल्याला, एकदम जास्त नाही करायचं आहे, थोडंसं असं स्मूथ करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता इथे मी एक टोप घेतलाय. आता टोपामध्ये ना मी अर्ध पीठ आहे ना त्याच्यामध्ये खाली असं लावून घेणार आहे. असं दाबून दाबून घ्यायचं आहे सर्वकडून व्यवस्थित असं, आणि मध्ये थोडासा आपल्याला असा खड्डा करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला काय स्मोक द्यायचा आहे, त्यासाठी इथे मी निखारे घेतलेले आहेत, ते आता आपल्याच्या मधोमध ठेवायचे आहेत. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला एक एक चमचा इतकं तेल याच्यावर असं घालून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ते तूप वगैरे टाकलं तरी चालणार आहे. आणि लगेचच आपल्याला असा दुसरं जे पीठ आहे ना ते थोडीशी भाकरीसारखं असं करून घेतलंय आणि मग ते त्याच्यावर असं आपल्याला घट्ट असं लावून करायचं आहे, जेणेकरून कसं जो आपण स्मोक दिलेला आहे ना तो धूर आहे तो बाहेर नाही यायला पाहिजे असा. बघा असं. आता झाकण ठेवून ना आपण हे आता रात्रभर असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, तर सकाळी आपण हे पीठ बघतोय, बघा छान असं झालेलं आहे एकदम. आता आपल्याला वरचं आहे ना हे पीठ आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये जे आपण निखारे ठेवले ना ते आपल्याला आता काढून घ्यायचे आहे.
हे बघा, इतका छान वास येतोय ना, असा स्मोक दिला ना की वड्यांना खूप असा वेगळा एक छान असा वास येतो. हे बघा, हे निखारे आता आपण काढून घेणार आहोत. जर तुम्हाला असे रात्रभर नसेल ठेवायचे ना तर तुम्ही असे स्मोक देऊन एका तासाने सुद्धा तुम्ही हे वडे करू शकता. हे बघा, आता पीठ आपल्याला हे आहे ना व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याचे वडे बनवणार आहोत. इथे पीठ आता पाणी घेऊन आपल्याला छान असं आता मौसूद असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं पीठ आपलं आता मळून झालेलं आहे. आता आपण वडे करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी बघा, इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे. तुम्ही इथे प्लॅस्टिकची पिशवी वगैरे वापरली तरी चालणार आहे. तर आपल्याला छोटंसं असं पीठ घेऊन गोळा करून घ्यायचा आहे आणि पाणी लावून असं थापून घ्यायचं आहे. मस्त असे वडे होतात, अगदी सहज थापले सुद्धा जातात, कुठे चिकटत नाही, काही नाही, मस्त होतात एकदम. हे बघा, तुम्हाला जसे छोटे मोठे जसे हवे आहेत ना तसे असे थापून घ्यायचे. तुम्हाला आणखीन एक दाखवते मी. असं गोळा घ्यायचा आणि असं थापून घ्यायचं. मस्त असे वडे थापले जातात. अशा प्रकारे आता सर्व वडे मी आता बनवून घेते. हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे आणि इथे मी काही वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तेल छान असं तापून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे कसे मस्त असे फुगले जातात. हे बघा, वरती आल्याशिवाय चमच्याने लावायचा. हा बघा, आता साईडला करून घ्यायचं जरा. हे बघा, पाहू शकता मस्त असे वडे आपले इथे फुगत आहेत. थोडी एक साईड झाली की नंतर मग पलटी मारणार आहोत. बघा, एक साईड आपली छान अशी झालेली आहे. आता पलटी मारून दुसरी साईड सुद्धा आपल्याला अशीच अशी फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, आता वडे आपले इथे तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त वरती असं ना क्रिस्प आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेणार आहोत. दुसरे वडे पण मी आता टाकून घेते असे. एकदम घरच्याच साहित्यात झटपट रेसिपी मस्त होतात एकदम वडे. एकदा नक्की करून बघा. हे बघा, आता अशा प्रकारे ना सर्व वडे मी आता बनवून घेते.
तर इथे आपले मस्त असे स्मोक दिलेले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतात आणि टेस्टी पण लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.